MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर पोलीस ठाण्यात वीस जुलै रोजी दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपी जालिंदर यादव याला अद्याप अटक न झाल्याने लहुजी शक्ती सेनेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जवळपास महिनाभर उलटूनही आरोपीवर कारवाई न झाल्याने तक्रारदार दया भोडे आणि त्याचे कुटुंबीय दडपणाखाली असल्याने सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. लहुजी सेना माजी जिल्हा युवक अध्यक्ष संजय फासगे, अहिल्यानगर लोकसभा जिल्हा अध्यक्ष संदीप अवचिते यांच्या नेतृत्वाखाली संघटनेने विभागीय पोलीस उपअधीक्षकांना दिलेल्या निवेदनात आरोपीला तात्काळ अटक न झाल्यास संघटना संविधानिक मार्गाने उपोषण आणि आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आलेला आहे. संघटनेने स्पष्ट केले, जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याची संपूर्ण जबाबदारी संबंधित प्रशासन आणि अधिकाऱ्यांवर राहील.
मी दया दीपक भोंडे, राहणार अन्नापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी मोलमजुरीचं काम करते. वीस सात दोन हजार सातला पंचवीसला मला एक काम आलं उरळगावमध्ये. मी कामासाठी महिला घेऊन गेले. मी स्वतः पण काम करते. नाक्यावरून, कारेगाव एम I D सीच्या नाक्यावरून लेडीज आणि पुरुष असे वीस जण कामाला घेऊन गेले. तिथं मला पाईपलाईनीचं काम होतं, खोदकाम करायचं होतं, सहा नळ्या होत्या. त्याच्यासाठी गेल्याच्या नंतर आम्ही आमचं काम चालू केल्याच्या नंतर समोरचे जालिंदर यादव <clears throat> यांच्या कुटुंबातले एक सहा सात माणसं तिथं आली. ते आम्हाला काम करून देत नव्हते. मी म्हटलं, आम्हाला फक्त सहा सात नळ्या गाडायच्या, तेवढं काम करू द्या, आम्ही परत पाईपलाईन बुजून जाणार आहे. त्यांनी मला विचारलं, तुम्ही कुठल्या काय असं विचारलं, तू कुठली बिटली असं बोलल्याच्या नंतर मी सांगितलं, माझं गाव अन्नापूर आहे, मी अशा अशा समाजाचे. म्हणलं, मी मातंग समाजाचे, आमच्या हातावरची पोट आहेत, आम्हाला एवढं काम करू द्या, आम्ही जर काम नाही केलं तर आम्हाला काही पेमेंट मिळणार नाहीये. असं आमचं दोन अडीच तास त्याच्यामध्येच चाललं. चालल्याच्या नंतर एकदम अंगावरती धावून आला. आल्याच्या नंतर शिवीगाळी करायला लागला, ए काळे काळे बिळे बोलायला लागला, तलवार आणणार आहे, हिच्या खालून तलवार घाला, वरून काढा, असं मला बोलायला लागला. जातीवाचक शिवी द्यायला लागला. असा मला अशी लज्जा उत्पन्न होईल असाही बोलला मला. आणि तिथून मग मी निघून आले. ग- इथं क- ह्याला गेले, नावऱ्याला गेले. <clears throat> नावऱ्याच्या मध्ये गेल्याच्या नंतर तिथं कुणी पोलीस नव्हती. तिथून मग शिरूरला आले. शिरूरला येताना माझ्यासोबत सगळेच लोक होती माझी. आम्ही वीस पंचवीस जण होते, पण आम्ही पो- काम करीत असल्यामुळे पूर्ण मातीने भरलेलो होतो. तिथल्या मॅडम होत्या तिथं, सर लोक होते काही. ते म्हटले की असं करा, तुम्ही उद्या या. मग आम्ही तिथून अं, निघून आलो. दुसऱ्या दिवशी मी परत तिथं गेले. पण मग अं, मी माझ्या हे कार्यकर्त्यांना फोन केला की म, दादा, असं असं माझ्यासोबत झालंय. हे आले तिथं. तिथं आल्याच्या नंतर त्यांनी ते पाहिलं. त्यांनी मला विचारलं काय काय घडलं म्हणून. जे सत्य आहे ती गोष्ट त्यांना मी सांगितली. त्याच्यानंतर त्यांनी तिथं आम्ही ॲट्रॉसिटी दाखल केली वीस सात दोन हजार पंचवीसला. पण आज जवळपास पावणे दोन महिने होत आले, पण अजून काय माझी दक्षता घेतली गेलेली नाही. मी एफ आय आर करून दाखल केलेली ॲट्रॉसिटी, पण इथं तिथं तो माणूस असा धमक्या देतो, हिच्याकडे मी बघतो असं तसं. माझा त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. मला जर आता न्याय नाही मिळाला तर मी माझ्या जीवाचं इथं बसून माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.